थरांची संख्या किती, हंडीची उंची किती, वर टांगलेली रक्कम किती, पाठीशी असलेल्या नेत्याचे वजन किती, नाच करायला आलेले सेलिब्रिटी उथळ किती, वाजणारी गाणी हिडीस किती, ह्या आणि अशा प्रश्नांशी काडीचंही देणंघेणं नसलेले आमच्या कोकणातील गावागावात साजरे होणारे गोपाळकाल्याचे उत्सव म्हणजे आबालवृद्धांसाठी आनंदाची पर्वणी. चला बघूया. दुपारी बारा वाजता सर्व ग्रामस्थ विमलेश्वराच्या देवळात एकत्र येतात. तिथे तळ्यातले पाणी एकमेकांवर उडवत फेर धरला जातो. पारंपरिक कवनांच्या तालावर आणि ढोल सनईच्या गजरात आबालवृद्ध नाचतात. देवळाजवळची हंडी फोडून मग रांगेने एकेका घरी सर्वजण जातात. घरोघरी असाच फेर धरून नाच आणि मग हंडी फोडली जाते. घरोघरी मिळणारे चणे, फुटाणे, काकड्या, दही पोहे, आंबावडी, ताक, चहा अशा प्रसादाचा आस्वाद घेतानाच गाण्यातून आणखी फरमाईशी केल्या जातात. गोविंदा आला रे आला, तो चहा प्यायल्याशिवाय जाईना, अरे तो चहा प्यायल्याशिवाय जाईना. अशा बालहट्टापासून ते आपण सर्व असेच एकजुटीने एकत्र राहिलो तर ह्या देशाचा शत्रू चटणीलाही पुरणार नाही इथपर्यंत ह्या गाण्यांची रेंज आहे. कृष्णासारखा शासन करता आज आहे देशाला, आज आहे देशाला, ह्या देशाचा शत्रू काही पुरणार नाही चटणीला, पुरणार नाही चटणीला. ढोल, टिमकी आणि सनईची साथ ह्या सगळ्या जल्लोषाला विशेष मजा आणते.
कोकणच असलं तरी गावोगावीच्या पद्धती थोड्याफार वेगवेगळ्या असतात. इथे पंचनदीला घरोघरी जाऊन नाचण्याची पद्धत नाहीये. कदाचित घरं बरीच अंतरा अंतरावर असल्यामुळे असेल. पण इथे सप्तेश्वराच्या देवळात फेर धरून नाच, पाणी उडवणे ह्याच्याबरोबर कबड्डीसारखे खेळ खेळले जातात. आबालवृद्धांचा सहभाग ही कोणत्याही गोष्टीतलं तारतम्य टिकवून ठेवायला कारणीभूत ठरणारी गोष्ट आहे. बालांची दंगामस्ती, तरुणांचा अतिउत्साह आणि भरपूर ऊर्जा ह्याला प्रौढ किंवा वृद्ध यांच्या परिपक्वतेची जोड मिळाली की उत्सव सुंदरच होतात. चला बघूया. एकाच आवारात, एकाच तटबंदीच्या आतमध्ये अनेक देवांची एकत्र अशी देवळं आहेत आणि गोकुळाष्टमीच्या दिवशी सगळे बाळगोपाळ, आबालवृद्ध सगळ्या देवांच्या देवळांच्या मागच्या बाजूनी अशी एक गोल प्रदक्षिणा तटबंदीच्या कडेकडेनी घालतात. देवळाच्या आवारातलं तळं दिसतंय.
त्याच्या मागे गावातली बागायती दिसतीये आणि अगदी लहान मुलांना जपून जपून ट्रेनिंग देत आहेत मोठे आणि लहानांपासून वृद्धांपर्यंत आबालवृद्ध सगळे गोपाळकाल्याचा आनंद घेत आहेत. सगळ्या देवळांभोवतीची प्रदक्षिणा पूर्ण झाली की आवारातच असलेल्या विष्णूच्या देवळासमोर सर्व मंडळी आलेली आहेत आणि आता इथे बांधलेली हंडी फोडतायत. हंडी फोडल्यानंतर त्याच्यात ठेवलेलं दही ताक हे सगळ्यांच्या अंगावर पडतं आणि मग ते जे हंडीचं जे बांधलेलं मडकं असतं त्याचे जे तुकडे खाली पडतील तर ते वेचण्यासाठी लहान मुलांची एकदम झुंबड उडते. त्या तुटलेल्या तुकड्याचा एक तुकडा आपल्या घरच्या दुधाच्या कपाटात जर ठेवला तर वर्षभर दूध कधी कमी पडत नाही, दूध दही भरपूर पुरतं अशी एक जुन्या लोकांची श्रद्धा आहे आणि आजही सगळीजण आवर्जून अशा खापऱ्या गोळा करत असतात. सगळी मुलं पटापटापटा खापऱ्या वेचून आपापल्या आईजवळ आणून देत आहेत.
बस बस अबीर, बस झालं. सगळ्यांना मिळू दे ना, सगळ्यांना दे,
आता सगळ्याजणी घरी जाऊन आपापल्या घरच्या दुधाच्या कपाटात ह्या खापऱ्या ठेवून देतील.
सगळ्यांना मिळू दे अबीर, सगळ्यांना मिळू दे. एक ठेव साक्षी, बाकीचे दे सगळ्यांना.